नमस्कार, मी Amit Bhopatrao. आपल्या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण आहोत ते खोपोली येथील बोरघाटामध्ये आणि आपल्याला जायचं आहे ते मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा जो यू पॉईंट आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि एक नवीन जो पॉईंट आहे आज तो मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आता आपण आहोत ते टाटा पॉवर येथे. तर येथूनच आपल्याला या बोरघाटामार्गे आपल्याला त्या ठिकाणी पोचायचं आहे. तर आपण आता बोरघाटातून जात असताना थोड्याच वेळात त्या पॉईंटकडे पोचतोय. आणि माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की माझं Amit Bhopatrao हे यूट्यूब चॅनल जे आहे ते तुम्ही पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर माझ्यासमोर पाहू शकताय की हा जो बोरघाट आहे या बोरघाटातून आपल्याला आता वरच्या दिशेला जायचं आहे. आणि आता आपण आलेलो आहोत ते मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या जो खंडाळा बोगदा जो आहे तो या ठिकाणी आहे. आणि माझ्या मागे पाहू शकताय की हा जो रस्ता आहे हा वाघजाईवरून आलेला आहे. तर माझ्या मागे पाहू शकताय की हा जो मार्ग जो आहे ह्या मार्गाने आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे असा पूर्णपणे.
तर या रस्त्याने आपण आता वरती चाललो आहोत. आणि आपण आता त्या पॉईंटपर्यंत पोचलेलो आहोत ज्या ठिकाणावरून तुम्हाला मी तो व्ह्यू दाखवणार आहे. आणि आता माझ्यासमोर पाहू शकताय का तो व्ह्यू जो आहे तो तुम्हाला दिसणार आहे. हा संपूर्ण जो आहे हा मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा जो यू आकाराचा जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवत आहे.
आणि हा जो पॉईंट पाहत असताना आपण पाहू शकतोय की माझ्या डाव्या साईडला पाहू शकताय ही संपूर्ण जी आहे, संपूर्ण दरी जी आहे आणि आपण वरच्या साईडला आहोत. आणि माझ्या उजव्या साईडलाही पाहू शकताय की ही जी दरी आहे आणि आपण जो वरच्या साईडला उभे आहोत तरी येथे कृपया येण्याचा कोणी प्रयत्न करू नये. पाय घसरला किंवा काही अपघात झाला तर ते आपल्या जीवावर बेतू शकतो, त्यामुळे कृपया करून कोणी येथे येऊ नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आता आपण खाली उतरतोय. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जो पॉईंट सांगितलेला तो यू आकाराचा मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा you point जो आहे तो आपला बघून झालेला आहे. तर माझ्या मागे पाहू शकताय की हा संपूर्ण यू आकाराचा जो पॉईंट आहे तो माझ्या मागे पाहू शकताय आणि तो आता आपला पाहून झालेला आहे. तरी असेच नवीन नवीन व्हिडिओ ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही माझं Amit Bhopatrao हे यूट्यूब चॅनल जे आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि आपण आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तुर्तास आपण आता येथे थांबतोय.